नमस्कार. तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता वाटते का? तुमच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी पैशाची बचत करणं किती महत्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? पण तुमच्या कष्टाच्या पैशाची योग्य गुंतवणूक कशी करावी हा प्रश्न पडतो ना? तुमच्यासारखे अनेक जण आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी झटत आहेत. पण एक सोपा आणि सुरक्षित मार्ग आहे जो तुम्हाला तुमच्या आर्थिक स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मदत करू शकतो आणि हा मार्ग आहे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हा पैशाचा एक हंडा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आणि तुमच्यासारखे अनेक लोक आपले पैसे एकत्र करतात. हे पैसे एक तज्ज्ञ म्हणजेच फंड मॅनेजर वेगवेगळ्या कंपनीचे शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर गुंतवणुकीत लावतो. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे एकाच वेळी अनेक कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यासारखं आहे. यामुळे तुमची गुंतवणूक विविध क्षेत्रात पसरते आणि तुमची जोखीम कमी होते. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला खूप पैशाची गरज भासत नाही. फक्त पाचशे रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला केवायसी करायला लागतं. हे तुमच्या ओळखीचे आणि तुमच्या पत्त्याचे पुरावे देऊन केलं जातं. एकदा केवायसी पूर्ण झालं की तुमच्या बँकेच्या खात्यातून किंवा तुमच्या डेबिट कार्डच्या माध्यमाने म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. गेल्या काही वर्षातली आकडेवारी असं सांगतं की म्युच्युअल फंडने इतर गुंतवणुकीच्या तुलनेत चांगले रिटर्न्स दिले आहेत. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे आहेत. पहिला, सोपे आणि सोयीस्कर गुंतवणूक. तुम्हाला एकदाच काही ते केवायसी करायला लागतं आणि नंतर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने गुंतवणूक करू शकता. दुसरं, व्यावसायिक व्यवस्थापन. तुमचे पैसे तज्ज्ञांच्या हातात असल्यामुळे तुम्हाला बाजाराची चिंता करण्याची गरज नाही. तिसरं, कमीत कमी गुंतवणूक. तुम्ही फक्त पाचशे रुपयापासून सुरुवात करू शकता. चौथं, कर बचत. काही म्युच्युअल फंड तुम्हाला टॅक्सची बचत करण्यास मदत करतात. मंडळीनो, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे. तुमची स्वप्न साकार करण्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी आजच पहिलं पाऊल उचला. तुमच्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क साधा आणि तुमच्या गरजेनुसार योग्य म्युच्युअल फंड निवडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.